गुड मॉर्निंग फ्रेंड, सर्वांना शुभ सकाळ. तर तुम्ही सगळे कसे आहेत? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. तर काल रात्री मी केसांना ऑइलिंग केलं होतं, त्याच्यामुळे मी आज सकाळीच हेअर वॉश केला आणि इथे मी फॅन खाली माझे केस सोकून घेत आहे. आणि त्यासोबतच इथं बनत आहे गरमागरम चहा आणि त्यासोबत खायला मस्त असे लुसलुशीत पाव.
तर चालली आहे फ्रेंड्स इथं भाजीची तयारी. आज बनवत आहे गोबी मटरची भाजी आणि त्याचीच तयारी इथं चाललेली आहे. तर बनत आहे फ्रेंड्स इथं भाजी गोबीची आणि भाजी कोण बनवत आहे? ॲज युजल माझा नवरा.
तर तुम्ही म्हणत असाल सगळे कामं काय ही नवऱ्यालाच सांगते काय? तर हो, माझा नवरा मला भरपूर मदत करतो कामामध्ये. असं नाही की हे कामं सगळे तूच केले पाहिजेत, तो माझ्यावर डिपेंड नसतो. टाईम वेळ पडला तर मी बसलेली असते आणि तो कामं करतो. तर सुट्टी असो किंवा जॉब, तुम्हाला पूर्ण कामं करू लागतो.
कुठं चालला तू? ओ
तर यांना आज गाडी सर्व्हिसिंग करायला टाकायची होती, त्याच्यासाठी हे निघाले आज गाडी सर्व्हिसिंग करण्यासाठी. तर हे जाऊन येतो बोलले, तोपर्यंत तू तयारी करून ठेव, आम्हाला पण बाहेर जायचं होतं थोडं मार्केटमधून सामान आणण्यासाठी.
हा
तर हे जाऊन येईपर्यंत मी तयारी करून बसलेली होती. त्यानंतर आम्ही पण बाहेर गेलो होतो.
तर फ्रेंड, आम्ही जात आहे बाहेर, थोडंसं सामान घ्यायचं होतं. मी आणि भारती जात आहे, तर जाऊया.
हा चला. जस्ट आताच आलोय फ्रेंड्स घरी आणि घरचा लसूण आणि कांदा संपला होता, त्याच्यामुळे आम्ही लसूण आणि कांदा घ्यायला गेलो होतो. आणि येताना तिथे समोसे पण दिसले, तर गरमागरम समोसे पण घेऊन आलो. तर आता मी आधी हे भरून घेते आणि नंतर समोसे खाऊया. या मित्रांनो, मस्त गरमागरम समोसे आणले, त्याच्यासोबत लाल चटणी आणि हिरवी चटणी आहे आणि मिरच्या पण आहेत. तर चला या आपण खाऊया.
मस्त छान टेस्ट आहे. लसणाची हिरवी चटणी आहे, खूप भारी टेस्ट आहे. तुम्ही पण या आमच्यासोबत गरमागरम समोसे खायला.
दुपारचा नाश्ता वगैरे करून थोडी टी व्ही बघत बसली होती. त्यानंतर आता झाली संध्याकाळ आणि आताच संध्याकाळची दिवाबत्ती झालेली आहे. आणि आज आहे संडे, तर आज काही सकाळी नॉनव्हेज नव्हतं, तर आता माझ्या नवऱ्याची इच्छा झालेली आहे चिकन रोस्टेड खायची, तर तो गेलेला आहे चिकन आणायला आणि इथं मी मसाल्याची तयारी करत आहे. रोस्टेडला जो मसाला लागणार आहे तो मी आता काढून घेते तो येईपर्यंत, त्यानंतर बनवते चिकन रोस्टेड. तर आलं आहे चिकन, आता याला वॉश करू आणि बनवूया चिकन रोस्टेड.
मित्रांनो, मी आणलंय आता चिकन आणि मी वॉश करून घेत आहे. भारतीला तर येत नाही चिकन धुता आणि ती कधी हात पण नाही लावत चिकनला. छानसं मी चिकन आणलंय बघा. बघा, मस्तपैकी वॉश करून घेतलेलं आहे. आता आपण याला मॅरिनेट करू आणि सी सिक्स्टी फ्राय करू याला मस्त कडकपैकी. धुवून घेतलेला आहे मस्त पैकी.
फ्रेंड्स, इथं चिकन सिक्स्टी फाईव्ह बनवण्यासाठी आपण घेतलेला आहे अर्धा के जी चिकन आणि इथं कोथिंबीर, आलं, लसण, निंबू, मिरची आणि थोडा कढीपत्ता. आणि याच्यामध्ये तर याच्यामध्ये मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे, जेणेकरून तुमचं चिकन फ्राय एकदम टेस्टी बनणार आहे आणि खूपच चवीला भारी लागणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. कसा वाटला तुम्हाला तर नक्की सांगा. तर मी आता हे ग्राइंड करून घेते आणि चिकनमध्ये टाकण्यासाठी लक्की मसाला आणि हे काही काळा मसाला आणलेला आहे. तर चला करूया रेसिपीची सुरुवात. तर हे बघा, मी इथं हिरवं वाटण काढून घेतलेलं आहे आणि इथे माझ्याकडे काळा मसाला आहे, चिकन मसाला आहे, तिखट, मीठ आणि हळद आणि हे आहे तांदूळाचं पीठ आहे तो मी तुम्हाला सगळ्यात आखरीने सांगणार आहे. तर बघा, मी इथे मीठ टाकून सगळं मिक्स करून घेते. त्यानंतर लाल तिखट टाकते, त्यानंतर यामध्ये चिकन मसाला टाकते आणि हळद आणि काळा मसाला, हे छान मिक्स करून घेते. आणि याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळते छान चटपटा फ्लेवर येण्यासाठी आणि याच्यामध्ये फ्राय मसाला पण टाकते.
थोडं हिरवं वाटण टाकू याच्यामध्ये, थोडंच टाकते, जेवढं तुम्हाला लागते तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, मी थोडंच टाकत आहे. आणि तुमच्या चिकन फ्रायला भन्नाट अशी टेस्ट येणार आहे. तो इन्ग्रेडियंट म्हणजेच प्रवीणचं लोणचं, म्हणजेच माझ्या नवऱ्याचं लोणचं, प्रवीण लोणचं. <laughs> हसू नका, हे प्रवीणचं लोणचं कंपनीचं आहे. तर मी हे टाकणार आहे प्रवीण लोणचं याच्यामध्ये, ज्याच्यामुळे तुमचं चिकन फ्राय खूप टेस्टी आणि चटपट होणार आहे. तर मी इथे एक चम्मच टाकणार आहे आणि ते सगळं मिक्स करून घेते. आणि अर्ध्या तासासाठी आणि अर्ध्या तासासाठी मी याला मॅरिनेट करायला ठेवणार आहे. करून झालेलं आहे आणि मी अर्ध्या तासासाठी याला ठेवते असंच, त्यानंतर आपण फ्राय करूया. ते इथे मी तेल गरम करायला ठेवत आहे. थोडं तेल गरम होऊ देऊया आपण. आणि याच्यामध्ये आपण तांदूळाचं पीठ थोडं मिक्स करून घेऊया. तांदूळाच्या पिठाने कुरकुरीत होते. थोडंच घेतलेलं आहे मी इथं आणि मी मिक्स करून घेते. तर फ्रेंड्स मी माझ्या तर फ्रेंड्स मी माझ्या नवऱ्याला व्हिडिओ काढायला सांगितलं आणि एवढं खराब व्हिडिओ काढला, एवढं गंध फिल्टर लावलं, कोण सांगितलं होतं काय माहिती फिल्टर लावायला. आणि बघितलाच असेल, या आधीच लावलेली आहे मी ते क्लिप. इथे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता मी स्टार्ट करते. तर अशा पद्धतीने मी थोडंसं चिकन फ्राय करून आणलं आणि बाकीचं अर्ध होत आहे, कारण की माझ्या या नवऱ्याला खूप घाई झाली खाण्याची, त्याच्यामुळे मी आणलं. आणि
हम्म.
कसं झालं? मस्त झालं नक्की की व्हिडिओसाठी म्हणत आहे?
छान. नाही मित्रांनो, मी कधीच खोटा नाही बोलत.
<laughs>
खूपच छान. तुम्ही पण या खायला या.
तर याच्यासोबत तुम्ही अशी हिरवी चटणी पण देऊ शकता. आणि आता घेत आहेत हे मजा, मी करते तोपर्यंत बाकीचं राहिलेलं चिकन फ्राय. तर झालंय फ्रेंड जेवण वगैरे करून. भाजी तर सकाळचीच होती, गोबीची भाजी होती, गोबी मटरची. आणि आता मी चिकन फ्राय केले होते आणि पोळ्या केल्या होत्या. आणि तर जेवण वगैरे झालं मस्त. आता आराम करते, कारण की सकाळपासून मी अंग पण नाही टाकलं थोडंही. आणि आता माझा बॅक पेन करत आहे, तर मी आता आराम करते आणि तुम्हाला भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.